नमस्कार मित्र हो, विषय अतिशय गंभीर आहे आणि धक्कादायक आहे. पुण्याला जी दुर्घटना घडली, पोर्शे कारने एका जोडप्याला धक्का दिला आणि तिथले तिथे त्यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर जे घटना उलगडत गेल्या त्यांनी आपल्या मनाला हादरे बसले, कारण आपला समाज कोणत्या पातळीवर जाऊन पोहोचला आहे याची आपल्याला कल्पना आली. कधी वाटतं की हे श्रीमंत माणसांनी सर्वसामान्य माणसाचे उडवलेले खेळ आहेत. आपल्या हातात पैसा आहे, आपल्या हातात मोठी गाडी आहे, आपण काहीही करू शकतो, आपल्याला काही माफ होऊ शकतं, आपण कायदा, कोर्ट सगळे आपल्या मनाप्रमाणे वळवू शकतो, आपल्याकडे मोठं राजकीय भांडवल आहे, पाठिंबा आहे, काही आहे, याच्या जोरावर आपण अक्षरशः समाजामध्ये काही कशाही प्रकारे वागू शकतो. अशी समजूत असणारे मंडळी आपल्या समाजात आहेत आणि आपल्याला त्या समाजाकडनं प्रचंड त्रास होतो आहे. ही तर बाब खरीच आहे, पण जसजसं त्याचे धागेदोरे उलगडत चालले त्याच्यावरनं आपल्याला अनेक लोकांना त्यांनी जाळ्यात फसवलंय असं आपल्या लक्षात येतं. अर्थात या सगळ्या गोष्टी सामाजिक, राजकीय, काही प्रमाणात वैद्यकीय आणि लीगल मॅटर्स आहेत. त्याच्याविषयी आपल्याला आपण काही इन्व्हेस्टिगेशन केलेलं नाही, त्यामुळे आपण काही त्याच्यावर भाष्य करू शकत नाही, पण न्यूज चॅनलवरती त्याच्यावरती सतत बातम्या येत असतात. प्रश्न असा आहे की या निमित्ताने आपण आपल्या कुटुंब व्यवस्थेविषयी काय बोलू शकतो, कारण आज जे श्रीमंत घरात घडलं ते एखाद्या उच्च मध्यमवर्गीयाच्या घरात घडू शकेल का, अशी शंका आपल्या मनात येते. कारण कुटुंबामध्ये जे घडतं आहे ते आई वडील आणि मुलं यांच्या नातेसंबंधातलं आहे. श्रीमंत घरामधले जे नातेसंबंध असतात ते आणखीन वेगळ्या लेवलचे असतात. त्याच्यामध्ये बाप आणि मुलगा एकमेकांशी काय बोलतात, कसे बोलतात, त्यांची सोकॉल्ड मैत्री कशी असू शकते आणि त्यांना कसं स्वातंत्र्य दिलं जातं याच्याविषयी आपल्याला भाष्य करायचं नाही, कारण ते सर्वसिद्धच झालेलं आहे आता या निमित्ताने. परंतु आपली पिढी, आपल्या बरोबरची पिढी म्हणजे नवीन देशाचे नवीन तरुण नागरिक आपण घडवतो आहोत याची आपल्याला जाणीव आहे का? आपण कोणते संस्कार करतो आहोत, म्हणजे कोणत्या प्रकारची मूल्यव्यवस्था आपण त्याच्या मनावर ठसवत आहोत, हा प्रश्न आहे. म्हणजे आपल्याला मिळालेले स्वातंत्र्य आणि आपली असलेली जबाबदारी या दोन्ही गोष्टी समजून घेतल्या तरच व्यक्तीचा आणि समाजाचा विकास होत असतो. आता आपण थोडं ब्रॉडर पर्स्पेक्टिव्ह घेतलं तर अशा प्रकारे मुलं आणि त्यांचे आई वडील आणि सगळं कुटुंब चंगळवादात अडकलंय असं आपल्या लक्षात येतं. आपल्याकडचा वेळ हा सोशल मीडियामधनं जो थोडासा वेळ मिळतो त्यातनं आपण कुटुंबामध्ये संवाद करत असतो. सोशल मीडिया हा देखील एक प्रकारचा चंगळवादच आहे. आता तुम्ही म्हणाल की अपघाताचा आणि सोशल मीडियाचा काय संबंध? तर संबंध असा आहे की सोशल मीडिया हा आपल्या कुटुंबातला एक अत्यंत महत्त्वाचा घटक होऊन बसलेला आहे आणि त्याचं मला स्वातंत्र्य पाहिजे. मी किती वेळ स्क्रीन वापरू शकतो, किती वेळ कॉम्प्युटरवरती किंवा माझ्या मोबाईलवरती गेम खेळू शकतो, रात्री 2:30, 3, 4 वाजेपर्यंत जागा राहतो, उशिरा उठतो. ही गोष्ट फक्त श्रीमंत घरात राहिलेली नाही. ही गोष्ट मध्यमवर्गामध्ये सगळ्या प्रकारच्या घरामध्ये आपल्याला आज दिसून येते आणि याचा संबंध शिस्तीशी आहे. आणि जे वर्तन घडलं पुण्याला ते बेशिस्त होतं आणि आपल्या समाजात शिस्त, कुटुंबात शिस्त आहे का असं आपण आता आपल्या स्वतःला विचारलं पाहिजे प्रश्न. आई वडील आणि मुलांच्या नात्यामध्ये प्रेम असावं, ड्युटी असावी, पण शिस्तही असायला पाहिजे. आणि शिस्त म्हणजे तरी काय? आपल्या कुटुंबांनी जी मूल्यव्यवस्था स्वीकारलेली आहे त्या मूल्याचं पालन आपण करतो आणि त्यांनी करावं असे संस्कार आपण मुलांवर घडवत असतो. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मूल्यसंस्कार कोणता असेल तर आपल्या बरोबरच्या सगळ्या समाजाला आणि माणसांना रेस्पेक्टफुली वागवणं, इतर माणसांकडे माणुसकीच्या नात्यातनं बघणं. एक पायरी पुढे जाऊन तर मी असं म्हणेन की आपल्या स्वतःकडे पण माणुसकीच्या नात्यानं बघावं. त्या पोर्शे गाडीतला मुलगा व्यसन करत होता. आज आपल्याला अनेक कुटुंबामध्ये अशा प्रकारची व्यसनं दिसत आहेत. त्यांच्याकडे 50,000 रुपये खर्च करायला पैसे नसतील, पैसे थोडे असतील, पण त्या थोड्या पैशामध्ये सुद्धा वीड, गांजा, MD, MDMA अशा सारख्या गोष्टी घेतल्या जातात. हे मध्यमवर्गीयात घडत आहे, मध्यम वस्तीत घडतं आहे. आणि त्याच्या नादाने काय घडतं आहे तर एक अपघात ही प्रचंड टोकाची गोष्ट झाली, पण शिक्षणाकडे दुर्लक्ष करणं, कुटुंबातल्या व्यक्तींकडे दुर्लक्ष करणं, कुटुंबातल्या व्यक्तींना कसमटासमान वागवणं, आपली कोणती जबाबदारी न घेणं, हे त्याचे दुष्परिणाम आहेत. आणि याची आपल्याला भीती आता वाटते आहे. कारण गाडी पोर्शे होती म्हणून तिला कदाचित खूप जास्त प्रसिद्धी मिळाली, पण ही गोष्ट कशामुळे घडू शकते? मोटरसायकलमुळे पण दुसऱ्या दिवशी घडलीच घटना. कारण हा जो बेदरकारपणा आहे, बेजबाबदारी आहे, तिची फक्त पटीने वाढ होते. मूळ बेजबाबदारपणा तोच आहे, मोटरसायकल चालवताना असो की पोर्शे चालवताना असो की सायकल चालवत असताना की रात्री बेरात्री धुंद होऊन रस्त्यावर चालणं असो, हा बेजबाबदारपणा आहे तो याच्या मुळाशी आहे. It's time to wake up. असं म्हणतात की रात्र वैऱ्याची आहे, जागा राहा. ही स्लोगन्स आता रस्त्या रस्त्यावर दिसली पाहिजे.
घराघरात दिसली पाहिजेत. आणि केवळ रात्र वैऱ्याची नाही तर काळच वैऱ्याचा आहे. विशेष म्हणजे याच्यावरती उपाय आहे ना. याने झणझणीत अंजन घातलं असेल तर आपण डोळे उघडून पाहूया नीट, आपण कसे आहोत, समाज कसा आहे, आपल्या शिक्षण संस्था कशा आहेत, समाज संस्था कशा आहेत, कोणत्या प्रकारचं सिक्युरिटी सुरक्षेची यंत्रणा आपल्याकडे आपण राबवतो आहोत, एक्झॅक्टली काय घडत असतं, त्याच्याकरता मीडिया काय रिस्पॉन्सिबिलिटी घेतो आहे, व्यक्ती म्हणून आपण काय रिस्पॉन्सिबिलिटी घेत आहोत, याचं भान येण्याची गरज आहे. मन अतिशय अस्वस्थ आहे, कारण मित्र हे कुठेही घडू शकतं. निष्पाप माणसांना मारणं, बेदरकारपणे गाडी चालवणं ही भयंकर गोष्ट आहे, हे आपण नाही का लक्षात घेणार? मग ते छोटे छोटे सिग्नल तुडवणं असो की आणखीन काही असो, जीवाला तर धोका आहे. अरे स्वतःच्याही जीवाला धोका आहे ना, हेही शक्य आहे की तुमचाही जीव धोक्यात जातो आणि ते आपल्याला दिसतंच आहे. धोक्याची पातळीची पर्वा न करता तलावात उड्या मारणारे तरुण मुलं त्याच प्रकारात आहेत. कडेवर उभे राहून सेल्फी घेताना खाली पडणारी आणि मरणारी मुलं तशीच आहेत. प्रेमभंग झाला म्हणून स्वतःचा किंवा दुसऱ्याचा जीव घेणारी मुलं त्याच वयाची आहेत. याचं भान यायला हवं. आपली शिक्षण व्यवस्था हे देऊ शकत नाहीये, ही जबाबदारी आता आपण समाजाने आणि कुटुंबाने घेतली पाहिजे. आपण कोण आहोत, कसे आहोत, आपल्या भावना कशा आहेत, कधी काय केव्हा कुठे कसं वागायचं याचं प्रत्येक क्षणी भान आपण ठेवलं तर आपल्या हातनं असं घडत नाही. मित्र, हा अपघात नाही, हा घातपात आहे. वेळीच आपण जागे होऊया आणि याच्यावर आपल्या कुटुंबात चर्चा करूया, बोलूया, मुलांना बोलतं करूया, समाजात बोलते होऊया, व्यक्त होऊया. यातूनच काहीतरी निर्माण होऊ शकेल, यातूनच समाज घडणार आहे, पुढची पिढी घडणार आहे. कळकळीची विनंती आहे, सर्वांपर्यंत माझे विचार पोचावे म्हणून हा व्हिडिओ मी मुद्दाम केला. जरूर ऐका, जरूर पहा, सगळ्यांनी मिळून पहा, नुसते पाहू नका, स्वतः विचार करा, आपल्या कुटुंबियांना विचार करायला लावा, सगळ्यांच्यापर्यंत हा विचार पोहोचवा की आपण कधी जागे होणार आणि कसे जागे राहणार.